शिरोळमध्ये यापूर्वी वेगवेगळ्या गटाची सत्ता आली आहे, मात्र शहराचा अपेक्षित विकास झाला नाही. त्यामुळे शहराच्या विकासाची ब्ल्यूप्रिंट घेऊन आम्ही ताराराणी आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जात आहोत. त्यामुळे आपल्या आघाडीतील सर्वच उमेदवार निवडून येतील असा विश्वास खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केला. शिरोळमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. शिरोळ नगरपालिका निवडणुकीत खासदार dhananjay mahadik, आमदार अशोकराव माने, माधवराव घाटगे यांच्या नेतृत्वाखाली भाजप ताराराणी आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवली जाते. याबाबत भूमिका स्पष्ट करण्यासाठी भाजप ताराराणी आघाडीच्या वतीनं शिरोळमध्ये पत्रकार परिषद पार पडली. शिरोळ तालुक्यात महायुती प्रणित ताराराणी आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरं जात आहोत. शिरोळ शहराचा सर्वांगीण विकास हा एकमेव हेतू आमचा आहे. यामध्ये शहराला स्वच्छ पाणी, सौर ऊर्जा, ड्रेनेज सिस्टीम, मुलांना क्रीडांगण, ज्येष्ठांना विरंगुळा पार्क, मजबूत शासकीय कार्यालय अशी विकासात्मक ब्ल्यू प्रिंट घेऊन आम्ही जनतेला सामोरं जात असल्याचं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. तर आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी राजर्षी शाहू आघाडी आणि भाजप प्रणित ताराराणी आघाडीमार्फत जयसिंगपूर, शिरोळ आणि कुरुंदवाड निवडणुकीला सामोरं जाण्याबाबत चर्चा झाली होती. याबाबत त्यांनी शाहू आघाडीच्या माध्यमातूनच निवडणूक लढवण्याचा आग्रह धरल्यानं आम्ही त्यांच्यासोबत युती केली नाही असं आमदार अशोकराव माने यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला गुरुदत्त शुगर्सचे माधवराव घाटगे, राजवर्धन नाईक निंबाळकर, माजी नगराध्यक्षा नीता माने, अरविंद माने, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सारिका माने यांच्यासह ताराराणी आघाडीचे नगरसेवक पदाचे उमेदवार, कार्यकर्ते उपस्थित होते.